डॉक्टर, माझ्या मुलाला ऑटिझम आहे आणि तो नेहमी हाताची ना कंटिन्युअस हालचाल करत असतो किंवा हात असे फ्लॅप करत असतो किंवा आपण जे बोललो तर ते रिपीट करतो किंवा एकच गोष्टी रिपीट करत असतो, एका पर्टिक्युलर गोष्टीकडे सतत पाहत असतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे डोळ्यांची हालचाली करून ते पाहत असतो. कोणती गोष्ट तो घेतो आणि तोंडात टाकतो, कोणत्या गोष्टीचा तो वास घेतो. तर मी त्याच्यासाठी काय करू, हे कमी करण्यासाठी काय करू? त्यामुळे तो आमच्याकडे ध्यान देत नाही आणि त्याचे जे सोशलायझेशन अँड लर्निंग आहे त्याच्यामध्ये पण प्रॉब्लेम होत आहे. तर मित्रांनो, आपल्याला पण हा प्रश्न जर पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉ. सुनील साबळे, मी लहान आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आहे. तर मित्रांनो, आज आपण ऑटिझममध्ये जे स्टिमिंग म्हणतो किंवा सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर असतात ते काय असतात आणि ते का होतात आणि त्याचं घरामध्ये आपण कसं त्याला मॅनेज करू शकतो की जेणेकरून त्या सेल्फ स्टिम्युलेटिंग रिपिटेटिव्ह जे बिहेवियर्स असतात ते कमी होऊ शकतात. तर मित्रांनो, हे स्टिमिंग किंवा सेल्फ स्टिम्युलेटरी और रिपिटेटिव्ह जे बिहेवियर असतात हे ऑटिझमच्या मुलांमध्ये खूप कॉमन असतात आणि ते वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने ते आपल्याला दिसून येतात. काही मुलं कसं असतात की हँड फ्लॅपिंग करतात, हँडचे असे मुवमेंट्स करतात, ओके, किंवा असे असं हात वगैरे कंटिन्युअस ते त्याच्याकडे पाहत असतात. काही मुलं बॉडी रॉकिंग मुवमेंट्स करतात, गोल गोल फिरतात. काही मुलं टो वॉकिंग करतात. काही मुलं एकच शब्द रिपीटेडली बोलत असतात किंवा आपण जे बोललो ते रिपीट करतात. काही वस्तू, काही मुलं तोंडात काही गोष्टी ज्या खाण्याच्या पण नसतात ते पण तोंडात टाकतात. काही मुलं कोणत्याही वस्तू घेतात आणि त्याचा वास घेतात, ओके. काही मुलं थोडा आवाज आला तर कानावर हात ठेवतात. तर अशा बऱ्याच प्रकारच्या ह्या ज्या रिपिटेटिव्ह मोमेंट्स असतात त्या ऑटिझमच्या जे मुलं असतात त्यांच्यामध्ये आढळून येतात. आणि हे म्हणजे जवळजवळ प्रत्येक ऑटिझमच्या मुलांमध्ये हे असतात आणि त्याची सिव्हिअरिटी ही कमी जास्त प्रमाणात असते. तर कसं असतं की हे जे सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर असतात हे आपण जे नॉर्मल मुलं असतात किंवा नॉर्मल व्यक्ती असतात त्यांच्यामध्ये पण असतात. म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला कशाचं काही टेन्शन वगैरे आलं, ओके, तर मग आपण काय करतो की काही वेळेस केस हात लावतो किंवा केस फिरवतो किंवा पेन असेल तर तो पेन असा काही वेळेस फिरवत असतो, ओके, किंवा टॅप करतो त्याला, ओके. काही जणांना टेन्शन आलं तर नख वगैरे आपण खातो किंवा हातांच्या काही अशा हालचाली वगैरे करत असतो. तर हे ज्या मोमेंट्स वगैरे असतात तर त्या कशा असतात की आपल्याला काही स्ट्रेस असेल, काही टेन्शन आलं असेल तर ते रिलीज करण्यासाठी ते कोपिंग मेकॅनिझम काहींचं असतं आणि ते ऑटोमॅटिक होतं. परंतु कसं असतं की नॉर्मल जे व्यक्ती असतात ते कंट्रोल करू शकतात, सोशली ॲक्सेप्टेबल असेल तर ते करतात, त्यांना कळतं की आता हे जास्त होतंय, आपण बंद केलं पाहिजे, ते सेल्फ रेग्युलेट करू शकतात. पण ऑटिझमचे मुलं ते सेल्फ रेग्युलेट करत नाही. त्यामुळे काय होतं की त्यांचे जे इतरांशी सोशलायझेशन असतं त्यामध्ये प्रॉब्लेम येतो, लर्निंगमध्ये प्रॉब्लेम येतो. त्यावेळेस ज्या ह्या रिपिटेटिव्ह मुवमेंट असतात त्या इंजुरियस पण असतात. काही मुलं हेड बँगिंग करतात, ओके, काही मुलं स्वतःला मारतात, तर त्याच्यामुळे इंजुरी पण होऊ शकते आणि काही धोकादायक पण असू शकतं की काही मुलं ज्या गोष्टी खाण्याच्या पण नसतात त्या पण तोंडात टाकतात, त्याच्यामुळं काही वेळेस पॉयझनिंग वगैरे पण होऊ शकतात. तर हे कसं आहे की हे ज्या रिपिटेटिव्ह सेल्फ स्टिम्युलेटरी मुवमेंट्स असतात त्याचे काही हे ॲडव्हर्स इफेक्ट असतात. आता ह्या ज्या सेल्फ स्टिम्युलेटरी ज्या बिहेवियर असतात तर त्याचे काय काय कारणे असतात? तर महत्त्वाचं कारण असतं की त्यांना सेन्सरी इश्यूज असतात. अशा मुलांना माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण मी डिस्कस केला आहे की अशा मुलांना जे वेगळ्या प्रकारचं सेन्सेशन आहे, म्हणजे आपलं टच झालं, स्मेल झालं, आपलं टेस्ट झालं, आपलं ऐकणं असेल किंवा व्हिजन असेल किंवा जे आपण बॅलन्स व्हेस्टिब्युलर असतं किंवा प्रॉप्रिसेप्टिव्ह, हे वेगळ्या प्रकारचे जे सेन्सेशन असतात, या सेन्सरी जे तिथून इनपुट्स येतात त्याचे व्यवस्थित प्रोसेसिंग होत नाही. काही सेन्सेशनला ते हायपर सेन्सिटिव्ह असतात, काहींना हायपोसेन्सिटिव्ह असतात किंवा काही सेन्सेशन ते सीक करण्याचा प्रयत्न करतात, ते जास्तीत जास्त ते सेन्सरी इनपुट्स घेण्याचा प्रयत्न करतात. तर याच्यामुळे काय असतात की त्यांना हे सेन्सरी इश्यू असल्यामुळे पण हे जे रिपिटेटिव्ह बिहेवियर करतात ते सेन्सरी नीड ते म्हणजे सॅटिस्फाय करण्यासाठी ह्या बिहेवियर केलेले जातात. आणि ह्या बिहेवियर केल्यामुळे त्यांना थोडं कसं की चांगलं वाटतं, त्यांचं जे स्ट्रेस असेल, काही टेन्शन असेल ते कमी होऊन जातं आणि त्यांना सेल्फ सुदिंग होऊन जातं ते. तर हे पण त्याचे कारण असतात. दुसरं कारण वगैरे असतं की काही जणांना बोर झालं तर मग काही करायचं नाही तर मग ह्या मुवमेंट्स वगैरे करत असतात. काहींना मेडिकल इश्यूज वगैरे असले, ओके, काहींना हेडेक असेल त्याच्यामुळे हेड बँगिंग करत असेल, काहींना स्किनची ॲलर्जी असेल त्याच्यामुळे स्किन स्क्रॅच करत असेल, ओके, तर काहींना व्हिज्युअल प्रॉब्लेम असेल त्याच्यामुळे ते विशिष्ट प्रकाराने पाहत असेल. तर काही मेडिकल प्रॉब्लेम्स आहे किंवा पेन आहे ते पण आपल्याला पाहावं लागतं. काही मुलांना कसं असतं की ह्या हॅबिट्स हे जे रिपिटेटिव्ह मुवमेंट्स असतात ते हॅबिट होऊन जातात. म्हणजे त्यांना काही हवं असतं ते त्यांना एक तर व्हर्बली सांगता नाहीत, नॉन व्हर्बली पण सांगता नाहीत, कम्युनिकेट करता नाहीत. तर ह्या मुवमेंट्सच्या माध्यमातून त्या दुसऱ्यांना कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न करतात किंवा त्यांना काही फ्रस्ट्रेशन असेल, अँगर असेल किंवा एक्साइटमेंट असेल ते पण दाखवण्याचा ते प्रयत्न करतात.
काही वेळेस कसं आहे की हे self stimulatory it may be a part of autism. तर असे बरेचसे कारणं असतात. तर जर आपल्या बालकाला जर ह्या अशा वेगळ्या रिपिटेटिव्ह पॅटर्न्स ऑफ मुवमेंट्स किंवा बिहेवियर किंवा रिस्ट्रिक्टिव्ह इंटरेस्ट वगैरे असेल तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. ओके. आणि आता आपण त्या ह्या ज्या बिहेवियर्स आहे, रिपिटेटिव्ह ज्या बिहेवियर्स असतात त्या कशा कमी करायच्या घरी, यावर आता चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, पहिली गोष्ट की अशा मुलांना काही मेडिकल प्रॉब्लेम तर नाही, तर ते तुम्ही डॉक्टरांकडून चेक करून घेतलं पाहिजे, कारण की मी तुम्हाला सांगितलं की मेडिकल इश्यू असल्यामुळे पण ह्या बिहेवियर होऊ शकतात. दुसरी गोष्ट, ह्या ज्या रिपिटेटिव्ह बिहेवियर ह्या कम्प्लिटली स्टॉप होत नाही. ओके, कारण की नॉर्मल व्यक्ती पण जेव्हा स्ट्रेसफुल असेल तेव्हा अशा प्रकारचे सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर करत असतात. त्याच्यामुळे जे ऑटिझमचे मुलं आहेत त्याच्यामध्ये कम्प्लिटली कमी होणार नाही, परंतु ते आपण कमी कशा, म्हणजे कम्प्लिटली जाणार नाही, पण ते आपण कमी कशा करू शकतो की जेणेकरून त्यांचे जे इतरांशी सोशलायझेशन अँड लर्निंग आहे ते चांगल्या प्रकारे व्हावे, त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होऊ नये. तर याच्यासाठी आपण ते कमी करू शकतो, म्हणजे कम्प्लिटली बंद करू शकत नाही. तर पहिली गोष्ट काय आहे की मी तुम्हाला सांगितलं की याचं महत्त्वाचं कारण असतं की यांच्या जे सेन्सरी प्रोसेसिंग असतात त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स असतात. आता हे सेन्सरी प्रॉब्लेम्स काय आहे, सेन्सरी इश्यूज काय आहे, अशा मुलांना सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी किंवा सेन्सरी डाएट काय असतं यावर मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, तर तो तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन तो तुम्ही पाहू शकता. तर थोडक्यात सांगायचं की अशा मुलांचे सेन्सरी नीड त्यात सॅटिस्फाय होण्यासाठी त्यांना आपण योग्य माध्यमातून सेन्सरी इनपुट्स दिले पाहिजे. तर त्याला सेन्सरी डाएट म्हणतात. तर सेन्सरी डाएटमध्ये म्हणजे त्याची जे दिनचर्या असते त्यामध्ये त्याला, तो सकाळी उठला बाळ तर त्याला तुम्ही गार्डनमध्ये घेऊन जावे, कोवळ्या उन्हामध्ये फिरवावे, जे ग्रास असेल त्यावर अनुमानी पायावर फिरवावे, तिथे खेळू द्यावेत. तर त्याचे जे टच सेन्सेशन आहे त्याचं ते कमी होऊ शकतं. त्याचे जे सिकिंग पॅटर्न असेल तो, तिथे जे काही गेम्स वगैरे असतात तिथे म्हणजे हे असेल, झोका असेल, त्याच्यात ट्रॅम्पोलिन असेल, तर त्याच्यामुळे त्याचे वेस्टिब्युलर प्रॉप्रिसेप्टिव्ह जे सेन्सेशन आहे त्याच्याचं पण त्याला सेन्सरी इंटिग्रेशन थेरपी भेटू शकते. त्याला तिथे पळू द्या, घसरगुंडीवर वरती जाणं, खाली येणं, आणि त्याला स्वतःच्या भोवती फिरू द्या. ठीक आहे. तर हे जे वेगळ्या प्रकारचे खेळ खेळले तर त्याच्यामुळे त्यांचे जे सेन्सरी गरजा असतात त्या बऱ्या प्रकारे सॅटिस्फाय होऊन जातात आणि मग हे रिपिटेटिव्ह बिहेवियर कमी होऊ शकतात. घरी आल्यावर जो थेरपी बॉल असतो त्यांनी तुम्ही त्याला डीप मसाज देऊ शकतात किंवा खोबऱ्याच्या तेलाने त्याला डीप मसाज देऊ शकतात.
बऱ्याच मुलांना कसं असतं की जे हँड मुवमेंट्स असतात तर त्यांचे हँडचे जे सेन्सरी नीड्स आहे तुम्ही वेगळ्या माध्यमातून त्या पुऱ्या करू शकतात. उदाहरणार्थ त्यांना जो सेन्सरी बॉल असतो म्हणजे स्क्विजेबल बॉल असतो तो तो स्क्वीज करण्यासाठी द्यावा. काही वेळेस त्याच्यात थोडे स्पाइक्स असतात, त्याच्यामुळे पण त्यांना जे सेन्सरी नीड्स असते ती भरून निघू शकते. त्यांचे हात असतात त्याचा तुम्ही मसाज करा, ते जे सेन्सरी नीड आहे ते पूर्ण होऊ शकतात. जे हाताच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारचे जे क्लेचे गेम्स असतात किंवा काही स्टिकी पदार्थ असतात त्याचे पण वेगळ्या पदार्थाचे ते हातात घेऊन काही गेम्स असतात त्याच्यापासून वेगळ्या पदार्थ तयार करण्याचे स्क्वीज करून ते पण तुम्ही त्याला म्हणजे देऊ शकतात. हे झालं हँड फ्लॅपिंग वगैरे याच्यासाठी. बाकीच्या वेगळ्या प्रकारचे सेन्सेशन, सेन्सरी नीड्स वगैरे असेल तर त्या पण तुम्ही वेगळ्या माध्यमातून त्या पुऱ्या करू शकतात. उदाहरणार्थ त्याला जर काही वस्तू तोंडात टाकण्याची आदत असेल तर त्याला ज्या खाऊ शकतं अशा वस्तू त्याला त्याच्या आजूबाजूला ठेवा की मग तो त्या वस्तू तोंडात टाकू शकतो. काही वेळेस काहींना स्मेलचं वगैरे असेल तर त्याला काहीतरी इसेन्शियल ऑइल्स असतात आरोमा असलेले, तर ते त्याला स्मेल करण्यासाठी द्या. ऑडिटरी गरजा त्याच्या सॉफ्ट म्युझिक वगैरे असेल ते त्याला त्याच्याबरोबर गाणं म्हणा तर त्याचे ते नीड्स असेल त्या म्हणजे त्याच्या ते सॅटिस्फाय होऊ शकतात. व्हिज्युअल नीड्स तर चमकणाऱ्या खेळण्या असतात वगैरे, किंवा त्याला अंधारा रूममध्ये थोड्या लाईट वगैरे गेम्स असतात त्या पद्धतीने त्याला ते सेन्सरी नीड्स त्याच्या आपण पुऱ्या करू शकतो. तर हे जर सेन्सरी डाएट दिलं तर अशा मुलांच्या ह्या ज्या रिपिटेटिव्ह मुवमेंट्स असतात त्या बऱ्यापैकी कमी होऊ शकतात. दुसरी गोष्ट, आपल्याला हे जे रिपिटेटिव्ह बिहेवियर्स असतात हे काय का करतात, आम्ही त्याला ABC of behaviour म्हणतात. ए मीन्स अँटीसिडंट, की कोणत्या कारणाने तो बिहेवियर करतो. बी मीन्स त्या बिहेवियरमध्ये काय करतो, आणि सी मीन्स कॉन्सिक्वेन्सेस काय होते. तर याच्यामध्ये जर तुम्ही फंक्शनल अनालिसिस ऑफ बिहेवियर केलं तर मग त्याचं जे काही ट्रिगर असेल काही की ज्यामुळे तो करतो. फॉर एक्झाम्पल काहींना राग आला किंवा काही एक्साइटमेंट झालं तर ते असं करू शकतात. ओके, तर मग तुम्हाला जर कळालं की त्याला एक्सायटेड आहे तर तो एक्साइटमेंट योग्य पद्धतीने कसा तुमच्याशी शेअर करू शकतो ते तुम्ही त्याला सांगू शकतात की जर एक्सायटेड झाला तर स्माइल करून असं थम्सअप द्या. ओके, तर त्याला अल्टरनेटिव्ह वे ऑफ कम्युनिकेटिंग, त्याची जी इमोशन्स आहे ते कम्युनिकेट दुसऱ्याशी कशी चांगल्या पद्धतीने करू शकतो तर ते तुम्ही अल्टरनेटिव्ह त्याला ते बिहेवियर शिकवा. आणि जर त्यांनी चांगल्या प्रकारे अल्टरनेटिव्ह जे तुम्ही त्याला बिहेवियर शिकवलं ते केलं तर त्याला तुम्ही रिवॉर्ड द्या. म्हणजे त्याला व्हेरी गुड किंवा स्टार देणं किंवा वेगळ्या प्रकारचे स्टिकर असतात ते द्या. म्हणजे चांगल्या बिहेवियर म्हणजे ज्यावेळी तो हे सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर करत नाही त्यावेळी तुम्ही त्याला प्रोत्साहित करा, त्याला रिवॉर्ड्स द्या. ओके, आणि जेव्हा तो सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर करतो तेव्हा त्याचा थोडं डिस्ट्रॅक्ट करा आणि त्या ज्या बिहेवियर्स आहेत त्या पर्पजफुल बिहेवियरने रिप्लेस करा. तर अशा पद्धतीने त्याच्या त्या बिहेवियर कमी होऊ शकतात.
त्याला वेगवेगळ्या प्रकारचे स्किल शिकवा की ज्यामध्ये तो एंगेज राहू शकतो. कसं की काही वेळेस ते बोर्डमुळे पण त्याच त्याच गोष्टी करत असतात, त्याच्यामुळे त्यांना क्लेचे असतात त्याच्यापासून वेगळ्या वस्तू बनवायला शिकवा, पेपर आर्ट्स असतात त्याच्यापासून वेगळ्या वस्तू बनवायला शिकवा, एखादा म्युझिक इन्स्ट्रुमेंट असेल ते वाजवायला शिकवा की ज्याच्या थ्रू त्याचे सेन्सरी नीड पण कमी होऊ शकतात आणि त्याच्या स्किल पण डेव्हलप होऊ शकतात. तुम्ही काही वेळेस त्याच्या एक पर्टिक्युलर एरिया आहे त्याला तुम्ही स्टिम्युलेटिंग रूम म्हणू शकतात की तिथे जाऊन तो त्या सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर करू शकतो त्याला जेवढ्या पाहिजे तेव्हा. पण जेव्हा तो नॉर्मल दुसऱ्या रूममध्ये येतो तर तिथे त्यांनी कमी करायला पाहिजे. तर असं तुम्ही पॅटर्न केला की ह्या ठिकाणी ॲक्सेप्टेबल आहे पण इथे आला तर डायनिंग रूममध्ये आहे किंवा तुमच्या हॉलमध्ये आहे, तिथे आला तर त्या करायच्या नाही. तर असं तुम्ही त्याला म्हणजे रिवॉर्ड्सच्या माध्यमातून त्याला ते शिकवा. दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगितलं की अशा मुलांना इतरांशी कम्युनिकेट करता नाही येत, त्यामुळे पण ह्या सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर स्टिमिंग करत असतात. तर त्यांना आपल्या ज्या आवडी गरजा इतरांशी व्हर्बली कम्युनिकेट नाही करता येत असेल तर मग दुसऱ्या माध्यमातून, पिक्चर्सच्या माध्यमातून किंवा पॉइंटिंगच्या माध्यमातून कशा कम्युनिकेट करायचं ते पण त्याला तुम्ही शिकवा आणि त्याचं डेली रुटीन तुम्ही एस्टॅब्लिश करा की त्याला काय एक्सपेक्टेड आहे सकाळी उठल्यानंतर दिवसभर काय काय केलं पाहिजे. तर ते तुम्ही जर डेली रुटीन त्याचं एस्टॅब्लिश केलं तर त्याच्या त्या सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर आहे त्या कमी होऊ शकतात. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की ऑटिझममध्ये हे स्टिमिंग किंवा सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर म्हणजे तेच त्याच गोष्टी करण्याचे जे प्रमाण असतं ते जास्त असतं. ते इतकं जास्त असतं की काही वेळेस त्यांच्या लर्निंगमध्ये, सोशलायझेशनमध्ये प्रॉब्लेम होतो किंवा ते हार्मफुल असतं. आणि त्याचे योग्य तुम्ही ॲनालिसिस केलं, त्याचं कारण शोधून काढलं आणि घरी काही गोष्टी केल्या, म्हणजे उदाहरणार्थ त्यांना सेन्सरी डाएट दिलं, त्यांना योग्य जर बिहेवियर म्हणजे जे अयोग्य बिहेवियर ते योग्य बिहेवियरने रिप्लेस करून जर योग्य बिहेवियर केले तर त्याला रिवॉर्ड्स केलं. ओके, त्याला तुम्ही वेगळ्या पद्धतीने इतरांशी कम्युनिकेट करण्याचे वेगळे प्रकार त्याला शिकवले आणि तुम्ही धैर्य धरून, पेशन्स धरून कंटिन्युअसली ह्या ज्या गोष्टी घरी करत गेला तर आपल्या बालकाचे जे रिपिटेटिव्ह बिहेवियर, जे स्टीमिंग आहे, सेल्फ स्टिम्युलेटरी बिहेवियर आहे ते नक्की कमी होऊ शकतं. तर मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्यामुळे मला खूप मोटिवेशन भेटते. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा व्हिडिओ खूपच इन्फॉर्मेटिव्ह आहे, तुम्हाला पण याने फायदा झाला आणि तो इतरांना पण फायदा होऊ शकतो, तुम्ही दुसऱ्यांच्या जीवनामध्ये पण एखादा आशेचं किरण तुम्ही तिथे त्यांना देऊ शकतो, तर ते करायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना तुम्ही हा शेअर करा. आणि आपल्या बालकाला काही सेन्सरी इश्यू आहे, रिपिटेटिव्ह पॅटर्न्स ऑफ मुवमेंट आहे, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have wonderful day.